काल सव्वीस जानेवारीला आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला हार घातला. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांचा जय जयकार केला. पण आज सत्तावीस जानेवारीला एक कटू प्रश्न विचारूया. आपण बाबासाहेबांना फक्त एका फोटोत आणि एका जातीत बंदिस्त केलंय का? एका स्वयंसेवकासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नेते नाही, तर ते एक महामानव आहेत ज्यांनी देशाला तुटण्यापासून वाचवलं. पण दुर्दैव बघा, आज आपण संविधानाचा उत्सव साजरा करतो, पण संविधानाची आत्मा अर्थात सामाजिक समरसता आपण खरंच जगतोय का? आजचा व्हिडिओ कोणा एका पक्षाचा नाही, तर एक संघ भारताचा आहे. आज चर्चा भीम आणि राम यांच्यातल्या नात्याशी होणार आहे. काही लोक म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू धर्माच्या विरोधात होते. हे अर्धसत्य आहे. बाबासाहेब अंधश्रद्धेच्या विरोधात होते, जातीभेदाच्या विरोधात होते, पण ते भारतीय संस्कृतीच्या विरोधात कधीच नव्हते. त्यांनी देशाला जे संविधान दिलं त्याचं पहिलं पान उघडून बघा, त्यात प्रभू रामाचं चित्र आहे. जर त्यांना भारतीय संस्कृतीचा द्वेष असता तर त्यांनी हे चित्र तिथे असू का दिलं असतं? बाबासाहेबांचं मोठेपण हे आहे की त्यांनी देशाला रक्तक्रांती दिली नाही, त्यांनी आपल्याला मतपेटी दिली, बंदूक नाही. त्यांनी सांगितलं की राजकीय लोकशाही तेव्हाच टिकेल जेव्हा त्याच्या मुळाशी सामाजिक लोकशाही असेल. म्हणजेच काय, जोपर्यंत या देशातला शेवटचा माणूस, मग तो कोणत्याही जातीचा असो, त्याला आपण आपला भाऊ मानत नाही, तोपर्यंत हे राष्ट्र उभं राहू शकत नाही. आम्हाला संघात ही शिकवण कायम दिली जाते, सगळे हिंदू समान आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तिसरे सरसंघचालक परमपूजनीय बाळासाहेब देवरस यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पुण्यात एका ऐतिहासिक वाक्य उच्चारलं होतं, जर अस्पृश्यता हे पाप नसेल तर जगात काहीच पाप नाही. हीच आहे सामाजिक समरसता. समरसता म्हणजे नक्की काय? समरसता म्हणजे केवळ समानता नाही. कायदा तुम्हाला समान हक्क देईल, पण कायदा तुमच्या मनात प्रेम निर्माण करू शकत नाही. ते काम समरसतेचं आहे. जेव्हा एक तथाकथित उच्च जातीच्या व्यक्तीला एक दलित बांधवाच्या घरी पाणी पिताना संकोच वाटणार नाही, तेव्हाच बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल. आणि आज संघ नेमका हेच करतोय, एक मंदिर, एक पाणवठा, एक स्मशान. संविधानाच्या उद्देशिकेत अर्थात प्रिएम्बल मध्ये तीन शब्द महत्वाचे आहेत, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. आपण स्वातंत्र्य आणि समतेवर खूप भांडतो, पण डॉक्टर आंबेडकरांना सर्वात जास्त चिंता ही बंधुतेची होती, अर्थात फ्रॅटर्निटीची होती. कारण बंधुता नसेल तर स्वातंत्र्य आणि समता देशाला तोडू शकतात.
आज जातीच्या नावावर जे राजकारण चाललंय ते लोक बंधुतेचा गळा घोटत आहेत. जे लोक जय भीम आणि जय श्रीराम यांच्यात भांडणं लावतायत ते बाबासाहेबांचेही गुन्हेगार आहेत आणि प्रभू रामाचेही. कारण शबरीची उष्टी बोरं खाणारा राम आणि संविधानातून दलितांचा हक्क देणारे भीम दोघांचेही उद्दिष्ट एकच होते, माणुसकी. त्यामुळे प्रजासत्ताक दिनाच्या दुसऱ्या दिवशी आपण एक संकल्प करूयात. बाबासाहेबांचे पुतळे खूप उभे राहिले, आता त्यांचे विचार मनात उभारूयात. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कोणाला भेटाल तेव्हा त्याची जात शोधू नका, त्याच्यातलं भारतीयत्व शोधा. तुमच्या घरी काम करणाऱ्या मावशीला किंवा तुमच्या ऑफिसमध्ये सहकाऱ्याला जेव्हा तुम्ही सन्मानाने वागवाल, तीच बाबासाहेबांना खरी आदरांजली असेल आणि तोच खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक असेल. समरसता भाषण देऊन येत नाही, ती आचरणात आणावी लागते. ज्या दिवशी भारतातला प्रत्येक हिंदू जातीभेद विसरून एक होईल त्या दिवशी भारत विश्वगुरु बनेल. हीच संघाची शिकवण आहे आणि हाच संविधानाचा आदेश आहे. हा विचार पटला असेल तर कमेंटमध्ये आम्ही एक, आमचा भारत एक नक्की लिहा. जय हिंद, जय भीम, जय श्रीराम. मी मल्हार पांडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.